आता आम्ही चाललोय बुरगावाला. पप्पाला नमस्कार करा. आले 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 आले. सो गाईज, आम्ही एसीच्या डब्यात बसलो कारण भुसावळ लास्ट स्टेशन आहे. म्हटलं जळगाववरून भुसावळ कधी आला का मला कळलंच नाही. शंभू, शंभूची मजा आहे बघा. मामाचा टॅब आहे पण आमची मजा आमची. नमस्कार, मी काजल आणि हा हो कुंकू लाव टीट लावलेली बघा कशी पसरून दिली. पण तुझं नाव काय सांगून दे शंभू, तुझं नाव काय? जाऊ दे, शंभूला काही नाव सांगायचं नाही. तर आता आम्ही चाललोय बुरगावाला. कोणाकडे चाललो आम्ही? सोनू आजी येते. हा, छोटी मावशी येते ते तुझी छोटी मावशी. आणि आता आम्ही चाललोय माझ्या मावशीकडे भुसावळला. चलायचं ना? चला चला चला, मी तयार आहे म्हणा. आणि आम्ही आता ट्रेनने झुकझुक गाडीने चाललोय आमच्या गौरंग मामाकडे.
आजा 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 आजा.
पप्पा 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 कुठे? पप्पाला नमस्कार करा.
आणि आत्याला करा. आत्याला चला चला, नमस्कार करा. मोठा हो ग बाई. आईला करून आई आपली आपली आई आपली आई आपली आई.
आईला कर, आईला.
पटकन करा. आपली आईला कर.
आई पप्पाला नाही.
आई पप्पाला नाही करता.
त्याला माहिती आई बाबा बरोबर जायचंय. हो, चला चला. थांब थांब थांब. अरे तू आला पण बॅग कोण घेईल आपली? आपली बॅग कोण घेईल? आपण काय?
मध्ये हो, मध्ये हो.
चल छोटू.
गाडी आपली.
छोटी चला चला, 11 वाजेची ट्रेन आहे. सगळ्यांना बाय करून द्या.
बाय सोनी, लवकर बाय सोनी.
नाही, मी सोनी शंभू आहे म्हणा.
शंभू.
हा.
2 दिवसात.
हो म्हणा. हो, करून घ्या, नमस्कार करा. गणपती बाप्पाचं मंदिर आहे मागे, नवसाचा गणपती. आणि आता आम्ही चाललोय, रेल्वेने जाणार आहे आम्ही भुसावळला. शंभूचे आप्पा, मी आणि शंभू आम्हाला सोडायला येत आहे बाप्पा. केला का देव बाप्पाला नमस्कार? केला केला. सो स्टेशनला तर आलोय आणि <laughs> स्टेशनला आलोय. शंभूचे पप्पा म्हणे मी तिकीट काढतो. आणि जळगाव भुसावळ अंतर काहीच नाही आहे आता, अर्धा तासच आहे. तिथे माझ्या मावशीचे मिस्टर म्हणजे काका माझे घ्यायला येणार आहे मला. आणि प्रचंड ऊन आहे, प्रचंड. जेवढी थंड म्हणजे पाऊस पडला असं म्हणेल ना, त्याच्या दुपटीने ऊन आहे आमच्याकडे. तर भुसावळ काही वेगळं नाही आहे, असंच आहे. हे बघा. अरे अरे.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5
चला या.
उंची पुरत नाहीये. हे शंभूचं खेळणं झालंय. पप्पा आले का बघा. छोटे आहे, पप्पा आले का बघा. आले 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 आले. चला. सो ही गाडी आली आहे. आता आम्ही बघतो, ज्या गाडीत जागा असेल ना त्या गाडीत बसायचंय मला. ते
या खिडकीतून दिसणार नाही.
नाही नाही, या खिडक्यांमधनं दिसत नाही. छोटी, आप्पाला बाय करून द्या.
शंभू, बाय करा, बाय. मी
हे बघ, इथून बाय दिसतंय, बाहेरचं दिसतंय त्याला.
शंभू बाय बेटा. काय? मी नाही. अरे मी, अरे मस्त तुला एसीत बसवलं एकदा भुसावळ पर्यंत पिसून.
आपाला बाय करा.
बाय बेटा.
मी बाबूर जाऊन येतो म्हणा, सांग.
त्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
सो गाईज, आम्ही एसीच्या डब्यात बसलो कारण भुसावळ लास्ट स्टेशन आहे म्हटलं. आता इथून जळगाववरून डायरेक्ट भुसावळ. हे बा, अशी जुजू बांधली, छोटा बेबी झोपला या झुजू मध्ये बघा. शंभूला पण आम्ही आधी अशी जुजू बांधून न्यायचो गावाला.
ओ भाभी, बाय बाय.
मी काय, मी दूर जाऊन येतो. गाडीत बसलाय मी. आणि आता तुम्हाला दाखवलं ना, एक छोटा बेबीला जशी जोई बांधली. आम्ही मुंबईला गेलो, पंढरपूरला गेलो, म्हणजे त्यावेळेला अशीच जुजू केली होती आम्ही. आम्ही घरून शाल वगैरे नेली होती आणि स्टोल ओढणी तर असतेच माझी, मात्र आम्ही शाल नेली होती कारण थंडीच्या दिवसात नेलं होतं ना, की याला एसीची हवा नको लागायला, जास्त थंड नको वाटायला. मग आम्ही शाल नेली होती आणि त्याच्यात त्याला झोपवलं होतं बांधून.
Bye baby, bye bye baby. लवकर ये, लवकर ये. हा. शंभू बिचारा भुसावळ गेला, आम्हाला करमणार नाही आता. चला घरी जाऊया, सगळे वाट पाहताय. शंभू, बाय करा, बाय. मी निघालोय.
बाय दिसतंय बाहेरचं दिसतंय.
शंभू, बाय बेटा. काय? मी नाही. अरे मी, अरे मस्त तुला एसीत बसवलं एकदा भुसावळपर्यंत बसून.
सो आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि गाडी निघाली आहे. आप्पा आता जातील घरी आणि आम्हाला उमेश आजोबा घ्यायला येणार आहे. त्याला कोण येईल? उमेश आजोबा. आम्ही त्यांना फोन पण करून दिलाय की आम्ही निघालो आहे काका, आम्हाला घ्यायला या. आणि शंभूला बघा आम्ही कुठे बसवलाय. शंभू का? आहो छोटू, कुठे चाललाय तू? भूर सोनू आजीकडे चालला का? आणि आम्ही मस्त एसीच्या ट्रेन मध्ये बसलोय बघा.
चलो हमारे साथ बुर. हो, आम्हाला आता भूक लागली आहे. मग आम्ही बसल्या बसल्या घरून मखाने करून आणले होते मी, तुपात थोडंसं परतवून आणले होते. एक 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 खा आणि आम्ही हत्ती बघतोय. सो गाईज, आम्ही ना मस्त रील करत होतो दोघं मायलेकं. जळगाववरून भुसावळ कधी आला आम्हाला कळलंच नाही. जेव्हा गाडी थांबली, भुसावळ आलं, चला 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 चला, बॅग लटकवा, पर्स घ्या, शंभू घ्या. आणि शंभूचे कपडे, माझे कपडे, बॅग फार जड झाली आहे माझी. आम्ही येऊन गेलेलो आहेत. आमचा रील बघितला का इंस्टाग्रामला? तुम्हाला लिंक मी टाकते. छान छान रील केले आम्ही ट्रेनमध्ये बसून. बॅग, शंभू, पर्स सगळं जड झालंय. आणि काका आलेले आहेत खाली. आता काय झालं, मी खूप दिवसानंतर आले, त्यामुळे नवीन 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 नवीन. एक तर भुसावळला खूप प्लॅटफॉर्म आहे, 8 आहे, आता वाढलेत पुन्हा काका म्हणे. त्यामुळे मी विचारून घेतलं की मला स्टेशन जवळ जायचं आहे, बस स्टँडकडे नाही. छोट्या छोट्या, छोट्याची मजा आहे. छोट्या फक्त इकडे तिकडे पाहतो. ती लिफ्ट तिकडे आहे, तिथून पायी चालत चालत जा शंभू कडेवर. अरे राम, थकून गेली आज मी. काका आलेत घ्यायला. शंभू राणी, शंभू राणीला एवढं पाहून खुश आहे शंभू की मी चालला सोनू आजी. काका, तुम्हाला चांगला ओळखलाय त्याने, एका मिनिटात तर तुमच्याकडे येऊन गेला. त्याला प्रश्न नाही. छोटू, छोटूला माहिती आहे सोनू आजी चाललो म्हणे, मी सगळ्यांना सांगतोय तो, मी सोनू आजी चाललो. तिचं आम्ही आलोय घरी. हे ना छोटी मावशी भेटली. छोट्या मावशीने मग अभ्यास बसल्या भेटल्या, आम्हाला खुर्ची देऊन दिली आहे, खुर्ची काढून ठेवली आहे. अभ्यास करणार आहे आता छोटी मावशी बरोबर आमचा शंभू. आहे ना छोटी मावशी, अभ्यास का शिकवणार आहे का तू त्याला? सो आम्ही 11:30 वाजता निघालो आणि 12:30 पण नाही झाले अजून, 12:15च होत आहे. घरी येऊनही गेलो. शंभू, शंभूची मजा आहे बघा. मामाचा टॅब आहे पण आमची मजा आमची आहे. मामा टीव्ही पाहतोय मॅच, त्यामुळे मामाने टॅब देऊन दिला की शंभू भैया तुम देखो टॅब पे. छोटे इकडे बघ, पसंत ना आया. एवढा टॅब वॅब ठेवून तर लाड आमचेही झाले नाही, एवढे लाड शंभूचे होतात. वा वा, कुठेही जा, कुठलाही मामा असू द्या, लाड करतो आपल्या बाच्याचे. पाहून घ्या. तो दूर ठेवते मी टॅब, तो घेऊन घेतो माझं, मला पाहायचं आहे. हे बा, लॅपटॉप इथे, टॅब इथे, शंभूराजे इथे बसलेत. शंभू झोपा. सो गाईज, या जेवायला. आता आम्ही टीव्ही बघता बघता जेवतोय आणि आज केलंय छान मटकीची उसळ, आंबट गोड वरण, लोणचं आंबट गोड आणि पोळी.
पाण्याच्या माठ. मग तो म्हणतो, चला या माठामध्ये आता पाणी आहे, आपण पाणी पिऊ. हा.
चला शंभू, तयार झाला का तू? त्या मावशीचा गंध घेऊ नको, ती लावते मावशी आता. लाव ग मावशी. मावशीला वेणी घालून दिली आणि आता आमची मावशी तयार होते. झाली का मावशी तयार? चला मग आता बाहेर. घे तुझ्या भाच्याला बॅट बॉल दे. चल रे, बाहेर चाललोय म्हणू आपण, चला. हा चला, मावशीला म्हणा बॉल टाक. बघा मावशी बसली आहे, ही मावशीची मैत्रिणी आणि शंभू बॅट बॉल खेळतोय. चला बॅट बॉल खेळा. तिकडे मुलं खेळता खेळता ये तर त्यांचं बघून शंभूने लगेच त्याच्या मावशीला सांगितलं, मावशी बॅट बॉल खेळू आपण. सो गाईज, मस्त झोप झाली आहे आणि शंभूची पण झोप झाली आहे आणि उठला तर शंभू काय मावशी. आणि आम्ही आता आलोय बाहेर शंभूला घेऊन जरा खेळायला. बगीच्यात आज काही गेलो नाही आम्ही इथे, कारण इथे आज त्याला सगळे मुलं बॅट बॉल खेळताना दिसत होते, मग आम्ही पण काही गेलो नाही. ही बॅट आहे तुझी? त्या मावशी जवळ आहे ना तुझी बॅट? नकोय त्याला, चालला तो बघ. इथे मस्त जागा आहे त्याला खेळायला. शंभू, हे बघ किती आंबे इथे. आंबे उचल, आंबे उचल, छोटे आंबे उचल. हे आंबे, त्याला आंबे म्हणतो, त्याला कळत नाही ना अजून, निमोणा नाही कळत त्याला. त्याला वाटतं हे आंबे आहेत, मग तो आंबे आंबे खेळतो. हा दे आईला आंबे दे. किती आंबे? वन आंबा. अजून आंबे जमा करा. बघा किती पडले तिथे आंबे. उचला, खायचे नाही. आण आईच्या हातात दे. हो पाणीपुरी आहे बघा, आंबे बघितले का? या आंब्यांचा रस करायचा का? बर, हे काय पण ते? हो आबू दिस. माऊ नाहीये, माऊ नाहीये इथे, आबूच आहे. ती बघ, ती माई आली ना लगेच माई जवळ. धर तर तुला घ्यायला आला हात धर त्याचा. हा काय करायला येता?
पाणी टाकायला.
कोण?
मी, कोणी पण.
ठीक आहे ना.
मी आई इथे बसते, मी जात नाही कुठे.
बैस बाई, माई आजी बसली. दे ना मग माई आजीला आंबा दे.
दे आंबा.
उचल, छोटा आंबा दे म्हणा. देते का तू? अरे वा. ही माई आजीला दे, माई आजीला. माई आजीला म्हणा आंबे खाते का माई आजी?
काजल ताई, हे घरात ठेवून देऊ का?
नाही, राहू दे ना. पाहिला का बदमाश, त्या मोठ्या पोरांची बॅट घेतली आणि खेळतोय. खेळा, मार मार बॉल मार. ती आली त्याची मावशी, सायकल चालवते. मार शंभू.
दिसली ती. बाहेर खेळून झालंय, घरात आल्या आल्या आमचं देवबाप्पा चालू झालं. काय म्हणते दीदी? बारा. शंभू काय बघतोय? शंभू पाहतोय आमचा देव बाप्पा. हो गाईज, आज आलोय आम्ही मावशीकडे आणि तुम्हाला इथून पुढचे ब्लॉग मावशीकडचे असले बघायला मिळणार आहे. अधेमध्ये जर शंभूच्या पप्पांनी काही शूट केलेलं असेल तर ते तुम्हाला नक्की मिळेल बघायला, जळगावचं काय झालंय. हो, शंभू खाली बसून गेलाय. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि शंभूचं आणि त्याच्या मावशीचं भिंतीवर लिहिणं चाललंय, दोघं बदमाश लोकांचं. हे पाय पा, अभ्यासू लोक, अभ्यासू लोक असले ना की फार बदमाश असतात ते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटतो उद्या सकाळी 8:30 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.